स्वप्नात दिसतात शुभ अशुभ घटनांचे संकेत. भगवान श्रीरामालाही त्याचे वडील दशरथ यांच्या मृत्यूचा संकेत स्वप्नात मिळाला होता. रावणाला स्वतःच्या पराभवाचा आणि विनाशाचा संकेत स्वप्नात मिळाला होता. महाभारतामध्ये गांधारीने स्वप्नामध्ये आपल्या वंशाचा विनाश पाहिला होता. आज आम्ही तुम्हाला अशाच काही शुभ अशुभ स्वप्नाविषयी सांगणार आहोत. नंबर एक, स्वप्नशास्त्रानुसार देवी दुर्गाला स्वप्नात पाहणे खूप शुभ मानले जाते. जर तुम्ही मा दुर्गाला स्वप्नात पाहिले असेल तर या स्वप्नाचा अर्थ असा आहे की तुमच्या जीवनातील सर्व प्रकारचे दुःख आणि संकटे दूर होणार आहेत. नंबर दोन, जर तुम्ही कधी स्वप्नात भगवान श्रीराम पाहिले असतील तर या स्वप्नाचा अर्थ असा आहे की तुम्ही जीवनात तुमची कर्तव्ये योग्य प्रकारे पाड पार पाडावीत. नंबर तीन, सनातन धर्मात देवी लक्ष्मीला संपत्तीची देवी मानले जाते. जर तुम्ही स्वप्नात लक्ष्मीचे दर्शन घेतले असेल तर हे स्वप्न शुभ मानले जाते. हे आर्थिक लाभाचे संकेत देते आणि घरात सुख समृद्धी येणार आहे याचे हे संकेत असतात. नंबर चार, आपण रात्री झोपी गेल्यानंतर पहाटेच्या वेळी तीन नंतर अचानक जाग येणे, आपण करत असलेल्या कामाबद्दल अथवा व्यवसायाबद्दल विचार कार्यरत होणे आणि याचवेळी आपली श्रद्धा असलेल्या देवाचे नाव अथवा देव लक्षात येणे किंवा स्मरण होणे. असे म्हटले जाते की रात्रीच्या पहाटेच्या वेळी देवी देवतांची शक्ती जागृत होत असते आणि अशाच वेळी आपली ही शक्ती जागृत झाल्यास नक्कीच आपल्या विचाराला चांगली गती प्राप्त होते. शास्त्रानुसार हा एक संकेत मानला जातो. नंबर पाच, स्वप्नात शिवलिंग पाहणे शुभ मानले जाते. या स्वप्नाचा अर्थ असा आहे की महादेवाच्या आशीर्वादाने तुम्हाला जीवनातील संकटापासून मुक्ती मिळणार आहे.
नंबर सहा, जर का तुम्ही स्वप्नात श्री गणेशाचे दर्शन घेतले असेल तर हे स्वप्न जीवनात सुख समृद्धी दर्शवते. हे स्वप्न सूचित करते की जीवनातील संकटे दूर होतील. नंबर सात, आपण झोपी गेला आहात आणि आपणाला एखादे स्वप्ने प स्वप्न पडले आहे. या स्वप्नामध्ये आपणाला मोठे मोठे पर्वत त्यांच्या रांगा दिसत आहेत आणि त्यापासून काही अंतरावर आपणाला एखादा मोठा झरा किंवा पाण्याचा स्रोत दिसत आहे. तिथेपर्यंत जाऊन आपण हे पाणी पिऊ लागला आहात तर नक्कीच आपली प्रगती होत आहे हा संकेत असल्याचे मानण्यात येते. नंबर आठ, आपल्या स्वप्नामध्ये कोणताही देव दिसणे किंवा स्वप्नात देव येणे हा संकेत असतो. असं म्हटलं जातं की ज्याच्या स्वप्नात देव दिसतो तो माणूस सात्विक विचारांचा आहे, शुद्ध विचारांचा आहे आणि तो पवित्र आहे. देव स्वप्नात येणे म्हणजेच आपल्या आयुष्यात पुढे कल्याण होण्याचे चिन्ह अथवा संकेत मानला जातो. नंबर नऊ, तुम्हाला जर ब्रह्ममुहूर्तावर जाग आली आणि ईश्वराचे स्मरण झाले किंवा कोणीतरी आपल्याला एका दिशेला ओढत नेत असल्याचा भास होईल तर समजून जा की तुमचे आता कामयाबीचे दरवाजे उघडे होणार आहेत. नंबर दहा, स्वप्नशास्त्रानुसार जर तुम्ही स्वप्नामध्ये मांजराची विष्ठा करताना बघितले असेल तर हे स्वप्न अशुभ मानले जाते. या स्वप्नाचा अर्थ असा की तुम्हाला धनहानी होणार आहे, तुमचे मोठे आर्थिक नुकसान होणार आहे, तुमचे व्यापार मध्येच थांबण्याची शक्यता आहे. तसेच प्रत्येक कार्यामध्ये तुम्हाला अपयश पदरी पडणार आहे. त्यासाठी तुम्ही सत्यनारायणाची पूजा ठेवली पाहिजे, जेणेकरून तुमच्यावरील हे संकट टळू शकेल.
नंबर अकरा. स्वप्नशास्त्रानुसार जर तुम्हाला स्वप्नामध्ये विष्ठा दिसलेली असेल तर हे शुभ संकेत देणारे स्वप्न मानले जाते. या स्वप्नाचा अर्थ असा की लवकरच तुम्हाला धनलाभ होणार आहे. तुमच्या व्यवसायामध्ये, व्यापारामध्ये तुम्हाला भरपूर मोठा फायदा होणार आहे. तुमचे सोने खरेदी करण्याची योग्य वेळ आहे. तुमच्या प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळणार आहे. तसेच अनेक संकटापासून तुम्ही दूर होणार आहात. नंबर बारा. स्वप्नशास्त्रानुसार स्वप्नात लाल मिरची दिसणे हे शुभ संकेत मानले जाते. स्वप्नशास्त्रानुसार त्याचा अर्थ असा होतो की तुम्ही धैर्यवान वृत्तीची आहेत. प्रत्येक कार्य हिमतीने आणि मेहनतीने करण्याची तुमच्यात जिद्द आहे. त्यामुळेच तुम्ही उंच शिखर गाठणार आहेत असे संकेत हे स्वप्न देते. नंबर तेरा. स्वप्नशास्त्रानुसार स्वप्नामध्ये तिकीट दिसणे हे शुभ मानले जाते. स्वप्नशास्त्रानुसार त्याचा अर्थ असा आहे की येत्या काही काळात तुमच्या जीवनात आनंददायी गोष्टीचे आगमन होणार आहे. जुन्या त्रासातून तुम्ही टेन्शनमुक्त होणार आहेत किंवा अशी नवीन संधी चालून येणार आहे जी तुम्हाला तुमच्या भविष्यात उज्ज्वल आणि प्रगती करण्यास मदत करणार आहेत असे संकेत हे स्वप्न देते. नंबर चौदा. स्वप्नशास्त्रानुसार स्वप्नामध्ये जर तुम्हाला तिकीट हरवलेले दिसत असेल तर ते अशुभ स्वप्न मानले जाते. स्वप्नशास्त्रानुसार त्या स्वप्नाचा असा अर्थ आहे की येत्या काही काळामध्ये तुम्हाला आर्थिक टंचाई जाणवणार आहेत. नुकसानकारक स्थिती बघावी लागणार आहे असे संकेत हे स्वप्न देते. नंबर पंधरा. स्वप्नशास्त्रानुसार स्वप्नामध्ये अंडी दिसणे हे शुभ मानले जाते. तसेच स्वप्नशास्त्रानुसार त्याचा असा अर्थ होतो की तुम्ही जीवनामध्ये प्रगतीच्या दिशेने वाटचाल करणार आहात.
तुमच्या मनात नकारात्मक ऊर्जा कमी होऊन तुम्ही सकारात्मक दृष्टीने विचार करणार आहात, असे संकेत हे स्वप्न देते. नंबर सोळा. स्वप्नशास्त्रानुसार स्वप्नामध्ये जर तुम्हाला अंडी फुटलेले अवस्थेत दिसत असतील तर ते अशुभ स्वप्न मानले जाते. स्वप्नशास्त्रानुसार त्याचा अर्थ आहे की येत्या काही काळात तुम्हाला ताण तणाव जाणवणार आहेत. घरामध्ये किंवा नोकरीच्या ठिकाणी मतभेद होण्याची शक्यता आहे. वादविवाद होण्याची शक्यता आहे. तसेच कोणावरही विश्वास करताना त्याची पडताळणी जरूर करा, नाहीतर तुमची फसवणूक होऊ शकते, असे संकेत हे स्वप्न देते. नंबर सतरा. स्वप्नशास्त्रानुसार जर तुम्हाला स्वप्नात गर्दी दिसलेली असेल तर हे शुभ संकेत देणारे स्वप्न मानले जाते. या स्वप्नाचा अर्थ असा की येणाऱ्या दिवसात तुम्हाला तुमच्या कार्यात मोठे यश मिळणार आहे. त्यामुळे अनेक लोक तुमच्या कामाची प्रशंसा करणार आहेत. समाजात तुमचा मान सन्मान केला जाणार आहे. तुम्हाला चांगला आदर मिळणार आहे. नंबर अठरा. स्वप्नशास्त्रानुसार जर स्वप्न तुम्हाला पाण्याची टाकी दिसलेली असेल तर हे शुभ संकेत देणारे स्वप्न मानले जाते. या स्वप्नाचा अर्थ असा आहे की लवकरच तुम्हाला धनाची प्राप्ती होणार आहे. तुमच्या कामातून तुम्हाला भरपूर आर्थिक नफा होणार आहे. नंबर एकोणीस. स्वप्नशास्त्रानुसार जर स्वप्नात तुम्हाला लाल माठाची भाजी दिसली असेल तर हे शुभ संकेत देणारे स्वप्न मानले जाते. या स्वप्नाचा अर्थ असा की येणाऱ्या दिवसामध्ये तुम्ही तुमच्या कार्यक्षेत्रात प्रगती करणार आहात. तुमची राहिलेली कामे पूर्ण होणार आहेत. तुमच्या मार्गातील अडथळे अडचणी दूर होणार आहेत. तुम्ही संकटमुक्त होणार आहात.
नंबर वीस. स्वप्नशास्त्रानुसार जर स्वप्नात तुम्हाला तुम्ही मंदिरातील घंटा वाजवताना तुम्हाला दिसलेले असेल तर हे शुभ संकेत देणारे स्वप्न मानले जाते. या स्वप्नाचा अर्थ असा की तुमच्यावरील नकारात्मक शक्तीचा प्रभाव संपणार आहे. तुम्ही संकटमुक्त होणार आहात, टेन्शनमुक्त होणार आहात. तुमची सर्व कार्ये सफल होण्याचा एक हा संकेत मानला जातो. येणाऱ्या काळामध्ये तुमच्यावर माता लक्ष्मीची कृपा होणार आहे. तुम्हाला आर्थिक लाभाची तुम्हाला आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. तर मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.